तर मी झालो आता फ्रेश. तुम्हाला तर माहिती असेल, काल आपण मामाकडनं परत घरी आलोय. आजचा ब्लॉग तर तुम्ही बघतानाच, तुम्हाला दाखवतो आज दिवसभरात काय काय होतंय. तुम्ही ब्लॉगमध्ये बनत राहा. तर मी चाललोय माझ्या मित्राकडे, त्यांनी मला बोलवलंय, जातो, दाखवतो तुम्हाला आज काय काय होतंय. तुम्ही ब्लॉग बघत राहा. आणि यांचा गणपती काढलाय. हा ह्या मंडळाचा उपाध्यक्ष आहे, काही दिवसात अध्यक्ष होणार आहे. अध्यक्ष चाललाय गाडी द्यायला, तुम्हाला दाखवतो. गणपती विसर्जनाला यांनी बोलवलं नाही मला, म्हणून मी आलो नाही. उपाध्यक्षाने पण बोलवलं नाही. हे असंच. आता आपण आहे चव्हाण शाळेच्या पुढं चाललोय चतुर्मुखला. दाखवतो तुम्हाला चतुर्मुखचा रोड कसा काय आहे, बघत राहा. चाललोय आता स्वामीनारायण पशी, दाखवतो तुम्हाला स्वामीनारायणचं मंदिर. व्हॉइस ओव्हर करावं लागेल ना. आपण इथं थांबलोय ना, स्टिंग घ्यायची प्यायला, दाखवतो तुम्हाला. आपण आता चतुर्मुखच्या पायथ्याला आहे, शिंदेबाईतनं वळलोय, सरळ चाललोय वर. आता दाखवतो. आज सोमवार आहे, गर्दी असेल, पण दाखवतो तुम्हाला केवढी गर्दी काय, कुठं फोटो काढावे लागतात, बघत राहावा. काय होतं,
जायचंय का आपल्याला बाईलाकडं आपल्या?
जायचंय का?
थांब दोन मिनिटं, त्या पोर त्या पोराला मेसेज करतो.
येतानी जावं लागल.
ओय, अरे गेलो
आपण चतुर्मुखच्या पायथ्यापाशी पोचलोय, चाललोय वर. अख्खा व्ह्यू तर एक नंबर आहे, दाखवतो तुम्हाला व्ह्यू पण. असा व्ह्यू आहे सगळीकडे बघा. चतुर्मुखच्या मंदिरात पण दाखवतो तुम्हाला सगळं काय. व्हिडिओ बघत राहावा.
ब्लॉगच्या नादात आमचे.
आपण पोचलोय चतुर्मुखच्या मंदिरापाशी. आता गाडी लावून तुम्हाला दाखवतो आतलं काय काय, बघत राहावा. काय घ्यायचं का पेरू, काकडी बिकडी काय?
ही पॅन्ट ओली काही नाही दिसत वाटे. मागं बघ काय गेलं टिंग टिंगलचे नाही दिसत ना.
माझी तर पक्की वल्ली झाली. नाही दिसत.
हा, टिंगलचे काम व्हायचे आई घाल नाही तर.
ब्लॅक आहे, ब्लॅक आहे रे. व्हिडिओ काढायला आहे का का नाही
आहे का?
तुला नाही ते. अगं बसायला पण जागा आहे, तुम्ही बसू शकता येऊन इथं निवांत. असं आहे बघा व्ह्यू. पेरू खायचा आता, पेरू खाल्ल्यावर दाखवतो तुम्हाला. चाललोय परत घरी, झालंय आपलं चतुर्मुख बघून. आता घरी गेल्यावर दाखवतो. जेवायचं अजून आपल्याला, दाखवतो काय केलंय आज जेवायला, बघत राहा. आता आपण जोगेश्वरीमध्ये आलोय, सॅम्पल बॅग दाखवतो ती कशी दिसती. तर आपण चाललोय पेट शॉपमध्ये, दाखवतो तुम्हाला तिथं काय काय मासे बिशे, बघत राहा.
कटेले पक्षी माझ्याकडे पण होते, दाखवतो तुम्हाला. हे मासे मासे आहेत बघा. मी आलोय परत घरी, दाखवतो तुम्हाला आता. दार उघडतो आता, मस्त पैकी एक झोप काढू. तर झाले आपले ड्रेसिंग करून, चालू आहे आता घरी आपण. अजून तर काय तर मित्रांनो बरं झालं नाही, टाके काढून झालेत पण बरं तर ते काही झालं नाही अजून. ते काय म्हणतात त्याला, आता सोप्या भाषेत सांगायचं तर तिथं खड्डा पडला, फाटले, ते बरं व्हायला अजून दहा ते पंधरा दिवस लागतील. दाखवतो. आजचा ब्लॉग इथंच थांबवू आपण आणि उद्या तर ब्लॉग बघा तुम्ही, उद्या टाकतो बघा. चला बाय.